नमस्कार, मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा, आपण आरीवर्क क्लासमध्ये सिल्क थ्रेडमध्ये भरपूर काही शिकलेलो आहे, पण आता आपल्याला मॅट रंगोली आणि फॅब्रिक पेंटिंग, जरदोसी वर्क, त्याच्यानंतर आता आपल्याला नेकची डिझाईन पण करायची आहे, स्लीवची डिझाईन करायची आहे. कारण आपण जेवढाही आपला आतापर्यंतचा क्लास झाला तर आपण जवळजवळ आपल्याला आरीवर्कचे क्लास करून जवळजवळ सात आठ महिने स्टार्ट करून सात आठ महिने झालेले आहे. पण सात आठ महिन्यामध्ये आपण एक छोटे छोट्या प्रकारचे गळे, छोट्या छोट्या प्रकारच्या स्लीव्ह शिकलेलो आहे. आपण आतापर्यंत मोठा गळा, मोठी स्लीव्ज केलेली नाही. पण आपण जे ऑफलाईन क्लास आहे त्याच्यामध्ये आपण भरपूरसे गळ्यांच्या डिझाईन, भरपूरशा स्लीव्हच्या डिझाईन झालेल्या आहेत. पण आता आपल्याला आपल्या क्लासेसमध्ये जे आहे ते आपण ऑनलाईनमध्ये, समजा ऑनलाईन क्लासेसमध्ये आपण अजूनपर्यंत मोठी म्हणजे मोठ्या प्रकारचा नेक किंवा मोठ्या प्रकारची स्लीव्ज ही डिझाईन केलेलीच नाही. तर आता आपण ती डिझाईन घेणार आहे. आणि सिल्क थ्रेडमध्ये पण आपण भरपूर काही बेसिकपासनं शिकलो आहे. तर आपल्याला निव्वळ सिल्क थ्रेड शिकवण्याचं कारण असं होतं की जेवढे सिल्क थ्रेडचे व्हिडिओ आहे तेवढे साऊथकडचे आहे, म्हणजे ते त्यांची आपल्याला भाषाही कळत नाही. तर त्यामुळे आपण मराठी भाषेमध्ये तुमच्यासाठी व्हिडिओ सिल्क थ्रेडचे, म्हणजे तुमच्यासाठी सिल्क थ्रेडचे व्हिडिओ आपण तयार केले होते. पण असं झालं आहे की आता सिल्क थ्रेडमध्ये आपण भरपूर काही शिकलेलो आहे. जवळजवळ त्याची चेन स्टिच कशी टाकायची, जर समजा आपल्याला फुल पान डिझाईन भरायची असेल तर ती कशा पद्धतीने भरायची, त्याच्यानंतर आपल्याला जर समजा नुसते प्लेन कपड्यावर काठाला डिझाईन घ्यायची आहे तर ती कशा प्रकारे डिझाईन घ्यायची. आणि हां, सिल्क थ्रेडमध्ये जर आपल्याला आरीवर्क सुईनी नाही जमलं, जर आपल्याला त्या आरीवर्कच्या सुईनी समजा नाही जमलं, तर आपण जर आपली साधी शिलाईची साधी टेलर सुई असते ना, जी आपण तुरपाईला हेमिंगला वापरतो, तर त्या सुईनी जरी केलं ना आपण तर भरपूर काही आपल्याला जमतं बघा सिल्क थ्रेडमध्ये. कारण सिल्क थ्रेडचा धागाच इतका नाजूक असतो ना की त्याचा वापर आपण आरीवर्कच्या निडलनी समजा जर करायचं म्हटलं तर दोन धागे येत नाही, कधी कधी एक सिंगलच धागा येतो, किंवा मग सुई जर खराब असली तर धागा असा मधातनं विरळ होतो बघा, असा फैलतो. तर त्यामुळे सिल्क थ्रेडच्या धाग्यासाठी आपण एक स्पेशल क्लासेस घेतले होते की जे आता आपले भरपूरसे झालेले आहे. त्यातही आपला गॅप पण भरपूर पडला बघा, कारण माझ्याकडे पण गौरी गणपती असतात, त्यामुळे आपल्याला तयारी करायला मी म्हणजे ऑफलाईन क्लासला पण जवळजवळ पंधरा दिवसाची सुट्टी दिली होती. तर म्हणूनच ऑनलाईनमध्ये तरी आपण कसं असतं माहिती आहे का, ऑनलाईनमध्ये आपण जर समजा यूट्यूबला व्हिडिओ टाकत गेलो तर तो रँक करतो, आणि जर आपण व्हिडिओ स्टॉप केला, समजा आपण एक दोन दिवस नाही टाकला तर मग काय होतं, प्रॉब्लेम येतो. तर त्यामुळे आपण व्हिडिओ जे ऑनलाईनमध्ये आपण समजा एक पाच सहा दिवस आड शॉर्ट जरी असेल तरी टाकतच गेली, पण काय होतं, जे व्हायचं ते होतंच बघा. कारण काय होतं, एकदम व्ह्युअर्सची संख्या कमी होऊन जाते. तर प्लीज तुम्ही व्हिडिओ आहे ना स्किप न करता बघत चला. आणि तुम्हाला जर समजा अजून काही नवीन शिकायचं असेल तर आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे जो की आपल्या सबस्क्रायबरसाठी आहे. तर ज्यांना कोणाला ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आहे त्यांनी पण कमेंट करा, कारण आपण ऑनलाईन क्लासेस आता मॅट रंगोलीचे आणि त्याच्यानंतर बघा फॅब्रिक पेंटिंग, जूटचे पण क्लासेस असतात. आपण एक व्हिडिओ पण तयार केलेला आहे की आपल्याकडे कोणते कोणते क्लासेस चालतात. तर आपल्याकडे जे पण क्लासेस असतात ना त्याचे व्हिडिओ आपले यूट्यूबवर असतातच, पण त्याच्यानंतर आपण ऑनलाईनमध्ये पण मॅट रंगोलीचं घेणार आहे. त्याची फी अत्यंत कमी असणार आहे, जे की सगळ्यांना झापेल. आणि मॅट रंगोली ट्रेंडिंगमध्ये चालणारच आहे. पण काय असतं तुम्हालाही माहिती आहे, फॅशन येते आणि लगेच ती जेवढ्या स्पीडनी फॅशन येते तेवढ्या स्पीडनी ती डाऊन होते. तर काय आहे, आपण मॅट रंगोली ही एक स्किल आहे, आपल्या अंगात असणं चांगलंच आहे. आणि सणावाराला आपले सण बघा, आपल्या म्हणजे हिंदू संस्कृतीत म्हणा किंवा आपल्या भारतात म्हणा भरपूर सण असतात एकामागे एक. आता झालं महालक्ष्मी झालं, गणपती झालं की आता नवरात्र येतं. नवरात्र होत नाहीच की दसरा नवरात्रातच येतो. त्याच्यानंतर लगेच आपली पंधरा दिवसांनी दिवाळी, दिवाळी आली, नोव्हेंबर डिसेंबर झालं, दोन महिन्यांनी परत आपली संक्रांत आली म्हणजे हळदी कुंकू. मग त्याच्यानंतर कसे सण सुरुवातच होतात, म्हणजे इकडे संपले की लगेच सुरुवात होतात. तर त्यामुळे आपल्याला मॅट रंगोलीमध्ये लक्ष्मीपूजनला दिवाळीच्या समोर वगैरे, संक्रांतीच्या हळदी कुंकात वगैरे आणि छोटे छोटे जर आपण पॅच केले तर आपण भरपूरसे वाणातही देऊ शकतो, बरोबर आहे ना. छोटे छोटे असे हँडरूमाला एवढे जर आपण पॅच केले छान, स्व महालक्ष्मींच्या पावलांचा केला, स्वस्तिकचा केला, कमळाचं फूल केलं, छोटं पिकॉक केलं, तर आपण असे छोटे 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 जरी केले असे आठ बाय आठचे जरी केले किंवा मग पाच बाय पाचचे जरी केले स्क्वेअरमध्ये गोलमध्ये, तर आपण वाणातही देऊ शकतो. तर त्यामुळे आपण मॅट रंगोली नक्कीच घेणार आहे. आणि ज्यांना कोणाला अजून काही नवनवीन शिकायचं आहे त्यांनी पण कमेंटमध्ये कर कमेंट करत चला. कारण काय असतं, तुमच्या कमेंट जर आल्या तर आम्हालाही शिकवण्याचा उत्साह येतो. थोडंसं आता माझ्याकडनंच डिले झालं बघा, जवळजवळ एक महिना झालं कमी जास्त कमी जास्त व्हिडिओ येत राहिले, पण आता तसं होणार नाही. आता रेग्युलरली व्हिडिओ येत जातील. कारण माझ्या म्हणजे आमच्याकडे माझ्या दिराच्या इथे वास्तू शांतीचा प्रोग्राम होता तेव्हा एक गॅप पडला. त्याच्यानंतर आता महालक्ष्मी गणपती तो एक गॅप झाला आहे. पण आता असं होणार नाही, रेग्युलर व्हिडिओ येत जातील, काही ना काही काही ना काही व्हिडिओ येत जातील. आणि नवनवीन जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही पण कमेंटमध्ये कळवा, आपण पर्सनली तुम्हाला आप म्हणजे पर्सनली म्हणजे तुम्हाला नक्की पर्सनली प्रत्येकाच्या मेसेजचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की ज्यांना जर समजा आपल्या ग्रुपमध्ये जॉईंट व्हायचं असेल तर त्यांनी पण कमेंटमध्ये कळवा. आपण सबस्क्रायबर जे आपले आहेत त्यांचा एक ग्रुप केलेला असतो. ग्रुपमध्ये जेवढे सबस्क्रायबर आहे त्यांना आपण आपल्याला पर्सनली समजा असं लाईव्ह जर आपला व्हिडिओ असेल तर मला त्यांना सांगितलं जातं. आणि लाईव्ह व्हिडिओमध्ये पण आपण ज्वेलरीचे भरपूर काही बांगड्या वगैरे शिकवल्या, त्याच्यानंतर अंगठी शिकवली, ज्वेलरीचे सामानाची माहिती दिली. ज्वेलरीमध्ये पण आपल्याकडे फेब्रिक, सिल्क, त्याच्यानंतर फ्लावर, मोती असे सर्व काही भरपूरसे क्लासेस आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला जर छोटे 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 क्राफ्ट शिकायचे आहेत, जसं की नेल पेंट, नेल पेंटच्या बॉटलपासनं छोटंसं आपण समजा आपण डेकोरेशनचं जे सामान असतं, जे की आपण इंटेरियर डेकोरेटेडसाठी वापरले जातो, वापरू शकतो, तसंही आपल्याकडे शिकवण्यात येईल. तर जर तुम्हाला जर काही असे शिकवण्याचा शिकण्याचा इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या ग्रुपला मी तुम्हाला जॉईन करून घेईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सिल्क थ्रेडमध्ये आता आपलं झालेलं आहे, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण एक छान अशी डिझाईन शिकणार आहोत. धन्यवाद.